Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कामगार सेना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने गोंदिया जिल्हा परिषदेच्या समोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये वाढ व्हावी या मागणीसह अन्य विविध मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत देण्यास टाळाटाळ करत आहे, अशा ग्रामपंचायतीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेले आंदोलन हळूहळू हिंसाचारात बदलले. या हिंसाचारामुळे शेख हसीना यांनी आपल्या पंतप्रधान पद सोडून देशातून पलायन करावे लागले. दरम्यान या हिंसाचाराच्या आगीत देशातील अल्पसंख्याक हिंदूंना टार्गेट केले जात आहे. आतापर्यंत अनेक मंदिरे तोडण्यात आली असून हिंदूंच्या घरावरही हल्ले करण्यात आले आहे. यावरून केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी इंडिया आघाडीवर निशाणा साधला आहे. इंडिया आघाडीचे लोक पॅलेस्टाईनवरून रडत होते आणि आता बांगलादेशात होत असलेल्या हिंसाचाराच्या नरसंहारावर त्यांची धर्मनिरपेक्षता हिंदूंच्या वेदनावर मरते अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशमध्ये सुरू झालेल्या हिंसाचार शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊनही देश सोडल्यानंतरही थांबलेला नाही. दरम्यान या आंदोलकांनी देशात सत्तांतराची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अल्पसंख्याक हिंदू समाजाला लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. आंदोलक जमावावरून हिंदूंना वेचून वेचून लक्ष्य केले जात आहे. काहींच्या घरांची जाळपोळ केल्याच्या घटना घडल्या आहे, तर काहींची दुकाने लुटण्यात आली आहे. दरम्यान मेहेरपूर येथील इस्कॉन मंदिरामध्ये दंगेखोरांनी तोडफोड करून मंदिराला आग लावली आहे. बांगलादेशातील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर देशभरातील पोलिसांनी संप पुकारला आहे. सुरक्षिततेच्या मागणीसाठी बांगलादेशातील पोलीस संपावर गेले आहे. शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर आतापर्यंत चारशे पोलीस ठाण्यावर हल्ले झाले आहेत, ज्यामध्ये अनेक पोलिसांना आपला जीव गमवावा लागला आहे. देशाची पोलीस संघटना बांगलादेश पोलीस सर्व्हिस असोसिएशनने म्हटले आहे की जोपर्यंत प्रत्येक पोलिसाची सुरक्षा सुनिश्चित केली जात नाही तोपर्यंत पोलीस कर्मचारी संपावरच राहणार आहे. बांगलादेशातील नागरी अशांततेच्या पार्श्वभूमीवर तेथे अडकलेल्या राज्यातील विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि मायदेशात त्यांच्या परतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची पावले उचलली आहे. या विद्यार्थ्यांना तातडीची मदत उपलब्ध होणे आणि त्यांची भारतात परतण्यासंदर्भातील आवश्यक कार्यवाहीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधला आहे. बांगलादेशातील अशांततेमुळे परदेशी नागरिकांच्या विशेषतः अशा भागात अडकलेल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबतचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेथे शिक्षण घेणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्राधान्य दिले आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आरक्षणाविरोधात सुरू असलेल्या आंदोलनामध्ये शेख हसीना यांनी बांगलादेशचं पंतप्रधान पद सोडावं लागलं होतं. दरम्यान शेख हसीना यांनी बांगलादेश सोडून भारतामध्ये आश्रय घेतला आहे. शेख हसीना यांनी बांगलादेशाचं पंतप्रधान पद सोडल्यानंतर आंदोलकांनी शेख हसीना यांचे वडील आणि बांगलादेशाचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची तोडफोड केली. आता या घडामोडीबाबत पाकिस्तानमधून आनंद व्यक्त केला जात आहे. पाकिस्तानचे माजी राजनैतिक अधिकारी अब्दुल बासित यांनी बांगलादेशमध्ये झालेल्या सत्ता परिवर्तनाचं स्वागत केलं आहे. राज्यातील आरक्षणाच्या प्रश्नाचा पेच हा भारतीय जनता पक्षाने निर्माण केला आहे. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनीच मराठा, धनगर, आदिवासी समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतरही फडणवीस यांनी राणी भीम देवी थाटात गर्जना करत सत्तेत आलो तर चोवीस तासात आरक्षणाचा प्रश्न सोडवतो अशी वल्गना केली होती. पण दहा वर्ष केंद्रात आणि राज्यात भाजपाचा सत्ता असूनही आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच आता पुढाकार घेऊन आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. तसेच आरक्षणाबाबत काँग्रेसची भूमिका स्पष्ट असून जातीनिहाय जनगणना करणे आणि आरक्षणावरील पन्नास टक्क्याची मर्यादा हटवली पाहिजे असं राहुल गांधी यांनी जाहीरपणे सांगितलं आहे, असंही नाना पटोले यांनी सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग झाल्यामुळे काँग्रेसची चांगलीच अडचण झाली होती. मात्र पक्षाला दगाफटका देणाऱ्या या आमदारांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तेव्हाच जाहीर केलं होतं. त्यानंतर आता क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना आगामी विधानसभा निवडणुकीत तिकीट न देण्याच्या सूचना थेट काँग्रेस हायकमांडकडून राज्य पातळीवरील नेत्यांना देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे त्यामध्ये हिरामन खोसकर, जितेश अंतापूरकर, सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी आणि मोहन हंबर्डे यांचा समावेश आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या पाचही उमेदवारांना काँग्रेस तिकीट देणार नसल्याचं समजत आहे. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलेच तापलेले असताना भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. आम्ही मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला तयार आहोत, पण आधी विरोधकांनी त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात ही बाब मान्य असल्याचं वचन द्यावे असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. ते मंगळवारी जालन्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत मविआतील कुठल्याही पक्षाने मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे मुस्लिम विरहित विधान परिषद पहिल्यांदाच अस्तित्वात आली. त्यामुळे समाजाच्या भावना तीव्र आहेत. राज्यात किमान पस्तीस ठिकाणी मुस्लिम बहुल भाग असून त्यापैकी किमान पंचवीस जागा महाविकास आघाडीने मुस्लिम समाजाला द्याव्यात अशी मागणी मौलाना आझाद विचार मंचाने केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.